भारतीय जनता पार्टी यांच्याकडे आता आपल्याला देण्यासाठी काहीच नाही, म्हणजेच महागाई एवढी वाढली आहे की त्यासाठी ते आता निवडणूक लढण्यासाठी नवनवीन आरोप करतायत. नवनवीन आश्वासनं देण्यापेक्षा नवनवीन विरोधक काय करतील याच्याविषयी जास्त बोलतात, परंतु स्वतः काय करणार हे ते अजिबात सांगत नाहीत. म्हणजेच आपल्याला कुठून तरी घाबरवलं जात आहे, म्हणजेच आपल्याला घाबरलो की आपण त्यांना पुन्हा मतदान करू असं त्यांचं मत आहे. मुख्यमंत्री आदित्यनाथ काय म्हणतात की Congress आहे ती शरिया कानून आहे, शरिया कायदा आहे तो लागू करेल असं त्यांचं मत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतायत की Congress तुमची संपत्ती किंवा तुमची मालमत्ता ही मुसलमानांना वाटेल, परंतु ज्या पद्धतीनं हे नरेंद्र मोदी बोलत आहेत त्याचा जर विचार केला तर गेल्या 70 वर्षात ज्यांची सत्ता होती पण त्यांनी कुठेही काही कोणत्याही मुसलमान व्यक्तीला अशा प्रकारची आपली संपत्ती वाटताना आपल्याला दिसत नाही. मग या 10 वर्षानंतर लगेच अशा प्रकारे Congress कसं काय करू शकतो असा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. नंतर गृहमंत्री अमित शाह म्हणतात की Congress इनहेरिटन्स टॅक्स लावेल, परंतु काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यावर कुठेही कशा पद्धतीनं अशा पद्धतीचं कुठेही वक्तव्य केलेलं आपल्याला दिसत नाही. जर तुम्ही काँग्रेसचा जाहीरनामा वाचला नसेल तर जाऊन तो वाचा आणि सत्ताबद्दल होणं गरजेचं आहे. हे सर्व एकदम 100% खोटं बोलत आहे. तर पहिलं काय, आता भारतीय जनता पार्टी यांच्याकडे तुम्हाला देण्यासाठी काही नाही म्हणून ते सर्वात फक्त आश्वासनं देत नाही, जुमला करत नाही, तर हे सर्व साफ साफ खोटं बोलत आहेत. आणि ज्या पद्धतीनं भाजपचे नेते अशा प्रकारचे आश्वासन देतात, मुख्यमंत्री आदित्यनाथ, प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह ज्या पद्धतीनं वक्तव्य करतात अशा पद्धतीचं कुठेही काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यामध्ये नाही. त्यामध्ये काय आहे जाहीरनाम्यामध्ये काँग्रेसच्या, Congress जेव्हा त्यांचं सरकार येईल तेव्हा 30 लाख लोकांना म्हणजे तरुणांना रोजगार देणार असं त्यांच्या पेज नंबर 30मध्ये लिहिलं आहे. Congress आपल्या जाहीरनाम्यामध्ये कोणत्याही मध्यमवर्गातली जे लोक आहेत त्यांच्यावरती टॅक्स लावणार नाही, हे घोषणापत्र 31व्या पेज नंबरवरती लिहिलेलं आहे. Congress आहे ती छोट्या छोटे जे व्यापारी आहेत, छोटे छोटे उद्योगपती आहेत त्यांच्यावरती लक्ष देणार, त्यांना मदत करणार, नाही की जसं की अदानी अंबानी यांच्यासारख्या मोठ्या मोठ्या व्यक्तींना त्यांनी सर्वच विकत आहेत तशा पद्धतीचं काही करणार नाही. हे पेज नंबर 28वर लिहिलेलं आहे. हे काँग्रेसचं जे घोषणापत्र आहे ते सुद्धा तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर, त्यांच्या अकाउंटवरती जाऊन तुम्ही वाचू शकता. अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची गोष्ट त्यांच्या घोषणापत्रामध्ये नाही. परंतु भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने इलेक्टोरल बॉन्ड वापरून जो पैसा आला आणि तो पैसा अरबपतीच्या लोकांना ज्याची मदत झाली, मदत दिली, म्हणजे अदानी अंबानी यांच्यासारख्या लोकांना मदत केली, अशा प्रकारचं Congress कुठेही करणार नाही असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. आणि तुम्ही कुठे भावनिक होऊ नका, कारण तुम्ही त्यांचं ऐकून खरोखर तुम्हाला असं वाटेल. आता मागच्याच वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं की Congress आपल्या महिलांच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र विकून सुद्धा ते मुसलमानांना देईल, परंतु आत्तापर्यंत 70 वर्ष झाली आपल्याकडे काँग्रेसची सत्ता होती, परंतु अशा प्रकारचं काँग्रेसने कुठेही करताना पाहायला भेटलं नाही. फक्त एवढं त्यांचं आहे की समाजामध्ये वातावरण निर्माण करणं आणि लोकांना भावनिक करणं. लोकांना भावनिक केल्यानंतर ते सहज आपल्याला मतदान करू शकतील, याचा मागचा हाच एक त्यांचा अजेंडा आहे. म्हणूनच तुम्ही विकास बघा, महागाई बघा, सोनं शाळांची फी, शिक्षणाची महागाई, त्याचबरोबर पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर अशा प्रकारचे जे महागाई आहे त्यावरती लक्ष देऊन शेतकऱ्यांची MSP जे आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव भेटत नाही, त्यावर विचार करून तुम्ही ज्यांनी पक्ष इकडून तिकडून बदलला आहे, जे ह्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारतात, अशा लोकांना न निवडून देता तुम्ही नवीन लोकांना, नवीन सरकार उद्या 5 वर्षानंतर पुन्हा यांना संधी द्या, हरकत नाही, परंतु या 5 वर्षामध्ये सत्ता बदल होणं खूप गरजेचं आहे. त्यावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.